तुम्हाला चेहऱ्यावर, हनुवटीवर दाटसर केस येत आहेत का? आणि त्यासोबतच पिंपल्सचा त्रास, केस गळती, पिरियड्स इरेग्युलर होणं किंवा चेहऱ्यावर पिगमेंटेशन दिसणं अशी जी लक्षणं आहेत ती दिसू शकतात. अँड्रोजन हा एक पुरुषी हॉर्मोन आहे, त्याची लेवल जर महिलांच्या शरीरामध्ये वाढली तर ही लक्षणं दिसतात. अँड्रोजन लेवल शरीरामध्ये का वाढते? त्यामागे जे मेन कारण आहे ते म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स, खराब लाईफस्टाईल, कार्बोहायड्रेटचं अतिप्रमाणात सेवन करणं, साखरेचे पदार्थ जास्त खाणं, स्ट्रेस किंवा रात्री उशिरा झोपणं अशी बरीच कारणं आहेत ज्याच्यामुळे हा इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास होतो आणि त्यामुळेच अँड्रोजन लेवल शरीरामध्ये वाढू शकते. सो ही वाढलेली अँड्रोजन लेवल नॅचरली आपण कमी करू शकतो का? तर हो, ह्या काही गोष्टी आहेत ज्या घरी सुद्धा तुम्ही करू शकता जेणेकरून अँड्रोजन लेवल नॅचरली कमी होण्यासाठी मदत होईल. पहिला आहे, एक प्रकारचा चहा आहे ज्याला स्पिअरमिंट टी असं म्हणतात. सो तुम्हाला दिवसातून दोन वेळा हे स्पिअरमिंट टी घ्यायचं आहे आणि हे स्पिअरमिंट तुम्हाला ॲटलिस्ट तीन ते सहा महिने रेग्युलरली घ्यायचं आहे. ही खूपच इफेक्टिव्ह रेमेडी आहे अँड्रोजन लेवल कमी करण्यासाठी. दुसरं जे आहे, ह्या काही सीड्स आहेत जसं की फ्लॅक्स सीड्स आणि पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया. सो जवस आणि भोपळ्याच्या बिया ह्यामध्ये बरेच असे न्यूट्रिएंट्स आहेत. ज्या भोपळ्याच्या बिया आहेत त्याच्यामध्ये झिंक असतं आणि फ्लॅक्स सीड्स आहे त्याच्यामध्ये ओमेगा थ्री असतं. ही दोन्हीही जी पोषक तत्व आहेत ती हॉर्मोन्स बॅलन्स करण्यासाठी मदत करतात आणि त्यामुळेच जे पिरियड्स रिलेटेड किंवा हॉर्मोनल इम्बॅलन्सची जी लक्षणं आहेत ती कमी होण्यासाठी मदत होते. तिसरा जो पदार्थ आहे ते म्हणजे मेथीच्या बिया. एक चमचा मेथीच्या बिया तुम्हाला एक ग्लास पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायच्या आहेत आणि मग दुसऱ्या दिवशी हे पाणी तुम्ही गाळून पिऊ शकता. सो हे मेथीच्या ज्या बिया आहेत त्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्सचा जो त्रास आहे तो कमी होतो, बॉडी इन्सुलिन व्यवस्थित बनवायला लागते आणि इव्हन अँड्रोजन लेवल सुद्धा कमी होते. तर ह्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही फॉलो करू शकता आणि त्यासोबतच तुमचं लाईफस्टाईल व्यवस्थित करणं, थोडीफार एक्सरसाइज करणं, वेळेवर झोपणं हे सुद्धा तुम्हाला फॉलो करावं लागेल. जर तुम्हाला सुद्धा हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर.